चला तर आज बनवूया मल्टीग्रेन भाकरी, म्हणजेच काय तर भरपूर प्रमाणात पोषक तत्व असलेली भाकरी. नमस्कार, मी दुर्गा, Durga's recipeमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते आणि वेळ वाया न घालवता पुढच्या रेसिपीला सुरुवात करते. गरम गरम अशी ही भाकरी खायला पण छान लागते आणि शरीरासाठी पण खूप पोषक असते. तर ही भाकरी बनवण्यासाठी मी इथे काही धान्य घेतलेले आहेत. सर्वप्रथम मी इथे ज्वारी घेतलेली आहे, तर 3 किलो मी ज्वारी घेतलेली आहे. त्याचबरोबर 1 किलो बाजरी घेतलेली आहे. त्याचबरोबर 1 किलो नाचणी घेतलेली आहे आणि अर्धा किलो मी मूग घेतलेले आहेत. तुम्ही मुगाऐवजी मुगाची डाळ पण वापरू शकता. पाव किलो मी इथे उडदाची डाळ घेतलेली आहे. अर्धा किलो तांदूळ घेतलेले आहेत. त्याचबरोबर पाव किलो मी मसूर घेतलेला आहे अख्खा. तर तुम्ही त्याऐवजी मसूरची डाळ वापरू शकता. पावडर असते त्याला, त्यामुळे मी कॉटनच्या कपड्याने स्वच्छ करून घेतलेला आहे. आता हे सर्व धान्य एकत्र करून घ्यायचे आहेत. ज्वारी, नाचणी, बाजरी, त्याचबरोबर तांदूळ, मूग, उडदाची डाळ आणि मसूर पण यामध्ये घालून व्यवस्थित हे एकत्र करून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये तुम्हाला जर दुसरे काही कडधान्य आवडत असतील तर ते तुम्ही यामध्ये घालू शकता. मटकी, चवळी, वाटाणा, हरभरा असे पण धान्य यामध्ये छान लागतात. तर सर्व धान्य मी एकत्र करून घेतलेले आहेत आणि त्यामध्ये मीठ घातलेलं आहे अर्धी वाटी. मी काय होतं, दळायच्या टायमाला जर मीठ घातलं तर नंतर आपल्याला रोज रोज भाकरीमध्ये मीठ घालायची गरज पडत नाही. आणि सर्व धान्य मी दळून आणलेले आहेत. तर आता याची भाकरी बनवूया. तुम्ही भाकरी बनवताना यामध्ये तुमच्या आवडीनुसार पालेभाज्या पण घालू शकता किंवा मसाला भाकरी पण छान लागते. म्हणजे कोथिंबीर, थोडंसं तिखट किंवा हिरव्या मिरचीचा ठेचा घालून पालेभाजी घालून भाकरी मस्त लागते. तर सर्व कणिक व्यवस्थित अशी मळून घ्यायची आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, मस्त अशी भाकरी मी थापून घेणार आहे. अगदी पातळ अशी ही भाकरी थापून घ्यायची आहे. तर बघू शकता, आता ही तवा भरपूर प्रमाणात गरम होऊ द्यायचा आहे. थंड ताव्यावर भाकरी घालायची नाही आहे, त्यामुळे भाकरी कोरड कोरड होते. तर चारे व्यवस्थित असं पाणी लावून घेतलेलं आहे आणि हिला पलटी मारून घेणार आहे. मस्त अशी एका साईडने ही भाजलेली आहे. तर तुम्ही अशाप्रमाणे जर भाकरी बनवली तर घरातील लहान मोठे सर्वांनाच ही भाकरी खूप पोषक असते. यामध्ये भरपूर प्रमाणात पोषक तत्व, व्हिटॅमिन शरीराला जे आपल्याला हिवाळ्यामध्ये पाहिजे असतं ते भेटतं. मस्त अशी भाकरी फुगायला लागलेली आहे. अगदी चपातीसारखी ही भाकरी होते. तुम्ही याचे थालीपीठ पण बनवू शकता. त्यामध्ये थोडं कांदा वगैरे घालून जसे आपण थालीपीठ भाजणीच्या भाकरी बनवतो त्याचप्रमाणे थालीपीठ पण मस्त होती. तर बघा व्यवस्थित अशी भाजून घेतली. भाकरी फुगली म्हणजे भाकरी एकदम व्यवस्थित झाली असं समजायचं. तर अशाच पद्धतीने मी सर्व भाकरी बनवून घेतलेल्या आहेत आणि व्यवस्थित अशा ह्या भाकरी भाजून घ्यायच्या आहेत. तर गरम गरम भाकरी आणि त्यासोबत मस्त अशी शेपूची डाळ घातलेली भाजी, त्यावर ना तूप पण लावून घ्यायचं. या भाकरीला तूप खूप छान लागतं आणि चव पण खूप मस्त लागते. कधीही भाकरी बनवली तर गरम गरमच खायला घ्यायची, चवदार पण छान लागते. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. नमस्कार. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.